विकासाच्या मुद्द्याबद्दल कोणी काही बोलत नाही आहे. मी कोण तू कोण ह्याच्यामध्येच चाललंय आहे. बरं, जनतेचं कोण विचार करणार ना. मुद्दे फार बेसिक आहेत. मूलभूत ज्या गरजा आहेत, रोटी, कपडा आणि मकान, या मूलभूत गरजा सोलापूर जिल्ह्याला आत्तापर्यंत कमी पडल्यात, हे शोकांतिका आहे. त्याच्यात इथलं पाण्याचा प्रश्न झाला, इथं रोजगारीचा प्रश्न झाला, रोजगार नाही आहे इथल्या यंग पोरांना. इथून बऱ्यापैकी ब्रेन ड्रेन, ह्युमन रिसोर्सेसचं ड्रेन होतोय पुणे मुंबईसारख्या ठिकाणी. तर इथे सोलापूरला विकास करायचा ह्या दृष्टिकोनातून मी इथं तुमच्यासमोर उभा आहे. माननीय बाळासाहेबांनी मला ही संधी दिली इथं उभारण्याची. आणि का उभं राहायचं इतके मोठे मोठे, आता मला आत विचारण्यात आलं की बाबा इतके मोठे मोठे प्रस्थापित लोक आहेत, त्यांच्यामध्ये तुम्ही आलात, तुम्हाला कसं वाटतं याबद्दल? मी म्हटलं त्याच्यामध्ये मला काय वाटतं ह्याच्यापेक्षा माझी नीतिमत्ता जी आहे त्याची लढाई आहे. आणि मला असं वाटतं की जनतेला आता सध्याला गरज आहे काहीतरी वेगळं असण्याची, आणि ते वेगळे आम्ही आहोत, वंचित बहुजन आघाडी. आणि आम्ही ते वेगळं पण ते विकास, ते दृष्टिकोन बाळासाहेबांचं जर तुम्ही बघितलं, सोशल इंजिनिअरिंग ह्या गोष्टीवरती फार भर आहे. ते सोशल इंजिनिअरिंग पण करू. इथले जे वंचित आहेत त्यांना नक्की कुठं ना कुठं स्थान मिळेल येत्या काळात, एवढी तुम्हाला शाश्वती देतो. आमची प्रमुख लढत आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर आता काँग्रेससोबत पण आहे आणि भाजपसोबत पण आहे, पण प्रामुख्याने आमची मुळात लढत जी आहे ती भाजपसोबत आहे. मुळात तुम्ही एक लक्षात घ्या, इतिहासात जर बघितलं, प्रस्थापित पक्ष जो असतो त्याच्यामध्ये जर एखादा पक्ष त्याची ताकद वाढवत असेल तेव्हा नेहमी नेहमी हे गणितं मांडल्या जातात की बाबा कुणामुळे कोण पडतंय, कोण कुणाची बी टीम आहे, ह्याच्यामुळे कुणाला फायदा होतोय, हे सगळे प्रश्न स्वाभाविक आहे, येतातच. आणि तुम्ही विचारताय त्यात काही गौण नाही आहे, हे प्रश्न येतात. पण तुम्ही एक लक्षात घ्या, नवीन पक्ष, नवीन संघटना, नवीन धोरण हे जेव्हा प्रस्थापित लोकांच्या मध्ये जेव्हा जोर पकडायला लागतो, जेव्हा त्याची व्यापकता वाढते, तेव्हा प्रस्थापित लोकांना त्रास होतो आणि हा नरेटिव्ह बऱ्यापैकी पसरवला जातो की ह्याच्या ही बी टीम आहे, ती बी टीम आहे. तसं काही नाही आहे. आम्हाला आमची ताकद वाढवायची, आम्हाला आमच्या जनतेसाठी सेवा करायची आहे. हे बाकीचं राजकारण ह्याच्याबद्दल मी कमेंट करत बसलो ना, माझे विकासाचे मुद्दे जे आहेत ज्याच्यावरती माझा फोकस आहे ते कुठेतरी राहून जातील. आता यांच्यासोबत कुस्ती खेळायची म्हटल्यावर मी हारीन, कारण हे यांच्या कुस्तीचे पक्के आहेत. एक तर परिस्थिती जर तुम्ही बघितली, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मराठा समाज हा आम्हाला विरोध करणार नाही, हे आपल्या सगळ्यांना कळतं, तो कॉमन सेन्सचा भाग झाला. दुसरी गोष्ट, जर तुम्ही गोरगरीब मराठ्यांना जर विचारलं, जे इकडे तिकडे मजुरी करतात, नोकरी करतात, अमुक करतात, तमुक करतात, त्यांनी एक नरेटिव्ह जो दिलेला आहे तो हा प्रामुख्याने की आमच्यातले जे प्रस्थापित मराठे आहेत, ज्यांनी 30-30 40-40 वर्ष शासन केलंय, राजकारण केलंय, सत्तेत आहेत, त्यांचं आमच्या गोरगरीब मराठ्यांकडे लक्ष नाही आहे. आणि हे नरेटिव्ह सगळ्या मराठा गरीब गोरगरीब कम्युनिटीमध्ये आहे, त्यामुळे ते आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी आधीच सांगितले की माझ्याकडे फॉर्म्युला आहे ज्याच्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का पोचणार नाही आणि मराठ्यांना देता येईल. हे लातूरच्या त्यांच्या सभेत काही महिन्यापूर्वी जी झाली होती.